नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. महाराष्ट्रात साताऱ्यात घडलेली घटना फार वेगळ्या अर्थाने भीषण अशी आहे. कुठलाही बलात्कार खरं तर अतिशय वेदनादायीच असतोच असतो, पण इथे जी घडलेली गोष्ट आहे ती थोडीशी वेगळी अशी आहे की जिच्यावर बलात्कार झाला ती सरकारी रुग्णालयात काम करणारी ती डॉक्टर होती आणि दुसरीकडून ज्यांना बलात्कार केला, इतकंच नाही 4 महिन्यापासून तिचा छळ केला जात होता, तो पोलीस अधिकारी होता. म्हणजे सरकारच्या 2 खात्यामधले हे संबंधित कर्मचारी आणि त्यांच्या बाबतीमध्ये ही घटना घडलेली आहे. तुम्ही वारंवार ह्या सगळ्यांच्या मागण्या पहा. 7वा वेतन आयोग कसा पाहिजे, 8वा वेतन आयोग कसा पाहिजे, 9वा वेतन आयोग कसा पाहिजे, ह्यांना सगळी सुरक्षा कशी पाहिजे, ह्यांना सगळं बाकीच्यांपेक्षा सर्वसामान्य इतर काम करणाऱ्या लोकांच्या पेक्षा सुद्धा ह्यांना ही सरकारी नोकरीची कवच कुंडलं कशी पाहिजे आहे. आणि ते सगळं दिल्याच्या नंतर त्याच्यावरती एवढी भांडाभांडी केल्याच्या नंतर MPSC आणि UPSCला प्रचंड प्रमाणामध्ये मुलं बसतात. त्याचं कारणच ते आहे की तुम्हाला हे जे सगळं आकर्षण त्याचं देऊन ठेवलेलं आहे, सगळी कवच कुंडलं बहाल केलेली, त्याचं आकर्षण आहे, पण त्याच्या पलीकडच्या जबाबदारीची मात्र जाणीव नाही. आणि ह्याच्यातला अजून एक गंभीर भाग असा आहे, बलात्कार ही तर गोष्ट गंभीर आहेच आहे. दुसरा एक अतिशय फार म्हणता येईल असा मुद्दा असा आहे की तो अधिकारी सातत्यानं तिला पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलणे आणि त्या संदर्भात कसा दबाव आणत होता. म्हणजे ही सगळी यंत्रणा कशी किडलेली आहे. आम्ही जो मुद्दा नेहमी वारंवार मांडतो की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. सांस्कृतिक क्षेत्रात काही वेळा आमचं सरकारी खात्याशी संबंध येतो आणि जेव्हा त्यांनी काही आयोजन केलेलं असतं त्याचे बिलं आवाच्या सव्वा झालेले असतात आणि तेच आम्ही त्यांची फक्त परवानगी मागतो आणि आम्ही आमच्याकडून आयोजन करतो, तेव्हा अतिशय कमी पैशामध्ये तो कार्यक्रम झालेला असतो. ही जी सगळी विचित्र अशी गोष्ट होऊन बसलेली ना, माझं त्याच्यावर थोडंसं मला बोट ठेवायचं आहे. बलात्काराच्या मुद्द्यावर ते सगळेच बोलतायत, बोललंच पाहिजे. दोषींना तातडीनं कारवाई त्यांच्यावर होऊन शिक्षा झाली पाहिजे, ह्याच्याबद्दल काही वेगळी चर्चा करायची गरज नाही. त्यांचा कडक शब्दामध्ये निषेध केला पाहिजे, त्याचंही काही वेगळं बोलायची गरज नाही. पण ही सरकार नावाची यंत्रणा प्रचंड मोठ्या प्रमाणात करत न्यायचं, मग ती स्वतःच यंत्रणा स्वतःच किडलेली असतील, तिचं आपसामध्येच ती एकमेकाला त्रास द्यायला लागते. मी तुम्हाला माझं उदाहरण सांगतो अगदी वैयक्तिक. इथे रस्त्यावरचं आंदोलन केल्याच्या नंतर मी जामीन नाकारला म्हणून मला तुरुंगात जावं लागलं, त्याच्यातला माझा भाग बाजूला ठेवतो. माझ्याबरोबर जो पोलीस होता दुपारी 1:30-2 वाजल्यापासून ते रात्री 10पर्यंत मला म्हणजे त्या हर्सुल तुरुंगामध्ये दरवाजावर बसून सगळी ती प्रक्रिया पूर्ण करून आतमध्ये जायला 10 वाजले आणि नंतरच त्या पोलिसाची सुटका झाली.
6 महिन्याच्या नंतर त्या पोलिसांनी येऊन मला असं सांगितलं की साहेब, मला कसा मुद्दाम त्रास देण्यासाठी त्यानं तुमची ते आतमध्ये घ्यायची वेळ कशी लांबवली. माझ्या लक्षातच नाही आलं. मला वाटलं नॉर्मल प्रोसिजर आहे. त्यांची जेव्हा ड्युटी बदलत होती तोपर्यंत त्यांनी बरोबर तो वेळ नेला, त्याच्यानंतर ड्युटी बदलली, मध्ये एक वेळ गेला, दुसरा तिथं अधिकारी आला आणि ह्या सगळ्यांनी मिळून ह्या पोलीस स्टेशनच्या ह्या पोलिसाला सोडवण्यासाठी म्हणून ही वेळ लांबवत नेली. म्हणजे ही यंत्रणा आपसामध्ये कशी कुजून गेलेली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा माझी सुटका झाल्याच्या नंतर माझ्याबरोबर अजून एका कैद्याची सुटका झालेली होती, त्याची घोषणा झाली आणि तो सापडेच ना. सगळे एकदम हबकले. तो कैदी, तो साधा अगदी कैदी, काही त्याच्यामध्ये हे नव्हतं, तो कुठे गेला तेच कळेना. म्हणजे त्या सगळ्या बंदिस्त अशा यंत्रणे व्यवस्थेमध्ये सुद्धा त्यांना एक कैदी सापडला. नंतर तो बाथरूम आणि कंपाऊंड याच्यामधल्या एका जागेमध्ये जवळजवळ अर्धमेल्या अवस्थेत पडलेला आढळला. त्याचं काहीच नव्हतं, त्याला एक दुसरा जामीन मिळवून देता नाही आला म्हणून अतिशय चूक कारणामुळे 6 महिने त्याला तुरुंगात रखडावं लागलं. त्याचं तर काय प्रॉब्लेम झाला तर झालाच झाला, पण ही व्यवस्था किती किडलेली आहे तुम्हाला मी सांगतो. आत्ताचं जे हे सगळं प्रकरण आहे की प्रत्यक्ष हा पोलीस अधिकारी आहे, कायद्याच्या प्रमाणे त्याला सगळी सुरक्षा, सगळे अधिकार सगळं प्राप्त झालेलं आहे आणि तो त्या एका महिला डॉक्टरचा कसामुळे छळ करतोय की त्याला अपेक्षित असलेले पोस्टमॉर्टम रिपोर्ट तिथून पाहिजे आहे. तिचा छळ केला जातो, नंतर मग ती आत्महत्याच करते. म्हणजे ही व्यवस्था व्यवस्थेला कशी गाडते बघा. म्हणजे कोणीतरी राजकीय नेता तिकडून प्रेशर आणणार की ह्या या गोष्टीमध्ये अशा अशा पद्धतीचा रिपोर्ट आला पाहिजे, ते रिपोर्ट बदलवला जाणार. आपल्याला हे सगळी प्रकरणं माहिती आहेत. ह्याच्यामध्ये काम करणारे जे जे सगळे घटक आहेत ते आपल्या समाजाचा भाग आहेत ना, पण ते स्वतःला सरकारी अधिकारी म्हणून त्यांनी विशेषतः त्याच्यामध्ये सुद्धा पोलीस सारखे अधिकारी ज्यांना जास्तीचे अधिकार प्राप्त झाले त्यांच्या हातामध्ये प्रत्यक्ष शस्त्र आहेत, कायदा आहे ज्यांच्या हातामध्ये, आणि जे म्हणजे आपण म्हणतो कुंपणानं शेत खावं तशा पद्धतीनं ते जेव्हा अशा पद्धतीचे रगेलीनं वागतात. आणि मग आता प्रश्न उपस्थित होतो जो आम्हाला थोडासा वेगळा उपस्थित करायचा आहे. जे सगळे अतिसरकारशाहीचं समर्थन करतात, या ठिकाणी तर सरकार पाहिजेच, त्यात काही वाद नाही, पण सरकार नावाची गोष्ट मोजक्या ठिकाणी हवी, किमान हवी. म्हणून आम्ही जेव्हा म्हणतो की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, अतिशय कमीत कमी ठिकाणी. सरकार म्हणजे आपणच शेवटी निवडून दिलेलं आहे, आपणच नेमलेलं आहे, आपणच त्याचे पगार करणार आहोत. आत्ताच्या बिहारच्या निवडणुकीमध्ये तेजस्वी यादव सारखा नेता जेव्हा घरटी एक नोकऱ्या देऊ असं बेफाम, अतिशय चूक, संविधानिकदृष्ट्या पण बसत नाही, आर्थिकदृष्ट्या तर मुळीच गणित बसत नाही अशा घोषणा करतो आणि लोक टाळ्या वाजवतात. ह्याचा किमान कोणी विचार करत नाही की संपूर्ण भारतामध्ये 25 कोटी 30 कोटी, आता ते तर वाढलेले 30 ते 35 कोटी काय म्हणता येईल त्याला, हे आहेत, घरं आहेत.
30-35 कोटी 40 कोटी इतक्या घरामध्ये तुम्ही जर प्रत्येकी घरटी एक नोकरी द्यायची म्हणली तर तुम्हाला किमान 35-40 कोटी नोकऱ्या तयार कराव्या लागतील. आज संपूर्ण भारतामध्ये मिळून सरकारी नोकरदारांची संख्या 2.75-3 कोटी सुद्धा नाही. किती काहीच्या काही कसं आपलं चाललेलं आहे बोलणं आणि काहीच्या काही कशी मांडणी चाललेली बघा. आणि त्याचे जे परिणाम असे दिसतात की ह्या शेवटी महिला डॉक्टरला बिचारीला तिचा बलात्कार झाला, तिला आत्महत्या करावी लागली, कारण की ही सगळी यंत्रणा किडत चाललेली. जितकं जास्त सरकार मोठं, जितकी जास्त सरकारी गुंतागुंत मोठी, तितका भ्रष्टाचार मोठा. याच्यावर वेगळं काहीच बोलायची गरज नाही. कुठलंही खातं घ्या, खाजगी शाळा तुम्ही बघा आणि दुसरीकडे सरकारी शाळा बघा. जे जे कोणी सरकारी शाळेचे आणि फुकट शिक्षणाचं कौतुक करतात ते कधी आपले पोरं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये टाकत नाही, कारण की त्यांना माहिती त्याचा फायदा फक्त हे इकडच्या बाजूनं म्हणजे एम्प्लॉई म्हणून, नोकरदार म्हणून त्यांना फक्त सरकार पाहिजे आहे. पण स्वतःच्या मुलाला कुठं शिकवायची वेळ आली, स्वतःच्या पत्नीचं बाळंतपण करावं लागलं तर हे नाही म्हणणार की सरकारी दवाखान्यात करतो म्हणून. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्या समोर वारंवार दिसून येतात आणि त्याच्यामध्ये हे जे असे बळी, तेव्हा एक सरकारी कर्मचारी दुसऱ्या सरकारी कर्मचाऱ्याचं शोषण करतो, इतका मानसिक त्रास देतो की शेवटी तिला आत्महत्या करावी लागती. आपण गांभीर्याने विचार करायची गोष्ट आहे सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये की सगळ्यात पहिल्यांदा सरकारवरचं अवलंबित्व सोडा. स्वतंत्रपणे ज्या ज्या गोष्टी करता येणं शक्य आहेत, एखादी तुमची छोटी सोसायटी असते, गल्ली असते, गाव असतं, असंख्य गोष्टी असतात किंवा सामाजिक पातळीवरती तुम्ही काही उपक्रम करता, त्या प्रत्येक ठिकाणी सरकारला किमान बाजूला ठेवणं इतकं तरी करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या सरकारी यंत्रणांवरती सर्वसामान्य लोकांचा वचक असला पाहिजे, जो आपण कधीच ठेवत नाही, कधीच माहिती घेत नाही, कधीच जाऊन फिरकत नाही. अगदी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या एका ज्येष्ठांनी तळमळीनं सांगितलं होतं की तुम्ही कधीतरी जाऊन तुमच्या रिटायर्ड झाल्याच्या नंतर का होईना तुमच्या गल्लीतल्या, तुमच्या कॉलनीतल्या, तुमच्या गावातल्या शाळेत जाऊन तर पहा, तिथं काय आणि काय नाही ते. तुमची मुलं नातवंड पतवंड तिथे असतील म्हणून नाही, पण एक जबाबदारी म्हणून, कारण की आपल्या पैशावरती जेव्हा ती चालू आहे ते आपण काहीच बघत नाही. सर्रासपणे जेव्हा अशा पद्धतीनं सरकारी पैशाचा अपहार होतो, हे सरकारी अधिकारी अशा पद्धतीचे उन्मुक्तपणे त्याचं वर्तन होऊन बसतं, त्यांना माज येतो आपल्या गावठी भाषेत सांगायचं तर. आणि हा जर कमी करायचा असेल तर जसं दरवर्षी दर 5 वर्षांनी होणाऱ्या मतदानातून आपण नेत्यांना धडा शिकवतो किंवा आपल्याला धडा शिकवण्याची संधी तरी उपलब्ध असते, तसं सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नाही. मग आपल्या हातामध्ये एकच आहे की आपल्या आजूबाजूचे जे सगळे सरकारी व्यवस्थापन आहेत, ते सगळी शाळा असो की ते महानगरपालिका असो, त्यांचा वॉर्ड असो, अजून कुठली संस्था असो सरकारशी संबंधित, त्या ठिकाणी जाऊन किमान चौकशी करणे ही आपली जबाबदारी आहे की जी आपण टाळतो.
त्या मृत डॉक्टरच्या आत्म्याला विनम्र अभिवादन, श्रद्धांजली. अशा घटना घडू नयेत यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक राहण्याची गरज आहे. डोळ्यात तेल घालून आपल्या आजूबाजूच्या सगळ्या घटनांच्या संदर्भामध्ये जागरूक राहणे ही आपली जबाबदारी आहे. ती आपण पार पाडण्याचा प्रयत्न करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.